ज्ञानमाता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला आणि विचारांना सुरुवातीलाच अभिवादन करतो. आज 30 जानेवारी हुतात्मा दिन, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्याही स्मृतीला आणि विचारांना अभिवादन करतो. आज आपण सर्वजण आपल्या सर्वांचे लाडके केंद्रप्रमुख आदरणीय श्री अंकुश तुकाराम चव्हाण, आपल्या सर्वांचे लाडके एटी मामा यांच्या सेवा गौरव आणि कृतज्ञता समारंभाच्या प्रसंगी उपस्थित आहात. या प्रसंगी उपस्थित असलेले मंचावरील मान्यवर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय नवनाथजी सोनवणे साहेब, प्रमुख मार्गदर्शक आदरणीय सुधाकरजी मराठे साहेब, स्वतः ज्यांचा सेवा गौरव या ठिकाणी होणार आहे असे आदरणीय एटी चव्हाण साहेब, त्यांच्या सुविद्य पत्नी आदरणीय सौभाग्यवती सागरबाई चव्हाण मंचावर त्यांची उपस्थिती आहे असे आमचे मार्गदर्शक, एक सामाजिक चळवळीचे नेतृत्व प्राध्यापक PT Chavan sir, EPI आदरणीय बाबुराव राठोड सर, ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी आदरणीय तुरुकमारे साहेब, आदरणीय विठ्ठल राठोड साहेब, आमच्या प्रेरणास्थान आदरणीय प्रवीण कुमार काळम पाटील साहेब, आदरणीय श्रीमती शेख मॅडम साहेब, शेख मॅडम, प्राचार्य वसंतरावजी राठोड साहेब, गेवराई तालुका शिक्षक सहकारी पतसंस्थेचे चेअरमन आदरणीय सुभाषरावजी शिंदे साहेब, आदरणीय पूजाताई मोरे, आदरणीय शीतलताई साखरे, गोविंद शेळके सर, विठ्ठल शेमे सर, आदरणीय घुले मॅडम, आदरणीय गंगाताई पवार, अमन भाऊ सुतार, विजयजी गव्हाणे, किरणजी आहेर, महादेव काका आवटी, अर्जुनरावजी चव्हाण, विष्णू राठोड, सेवानिवृत्त आदरणीय सेवानिवृत्त बीओ आदरणीय गोपाळ गरे साहेब. या प्रसंगी सर्वच मंचावरील मान्यवर, तालुक्यातून उपस्थित असलेले सर्व केंद्राचे आदरणीय केंद्रप्रमुख, आदरणीय केंद्रीय मुख्याध्यापक, सर्व माध्यमिक शाळेतील आदरणीय माध्यमिक माध्यमिक शिक्षक, माध्यमिक मुख्याध्यापक, सर्व प्राथमिक पदवीधर, सर्व सहशिक्षक, सर्व संघटनांचे प्रतिनिधी, गट शिक्षण कार्यालयातील सर्व कर्मचारी, पतसंस्थेचे सर्व संचालक मंडळ आणि उपस्थित सर्वांचं एकदा आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूयात. खरोखर आजचा दिवस जो असतो तो प्रत्येक शिक्षकाच्या आयुष्यामधला एक अत्यंत भावपूर्ण दिवस असतो. जशी एखादी मुलगी सासऱ्याला निघते आणि ती आपलं माहेर सोडून ज्या माहेरामध्ये ती अनेक दिवस राहिलेली असते आणि नंतर ती सासरला निघते, अगदी तशी भावना असणारा हा दिवस आहे. कन्या सासुराशी जाये मागे परतूनी पाहे, तैसे झाले माझ्या जीवा कधी भेटसी केशवा, हे तुकाराम महाराजांनी म्हणून ठेवले. अगदी तशी भावना असणारा आजचा दिवस आहे. 38-39 वर्ष सेवा केल्यानंतर पाठीमागे वळून पाहण्याचा आजचा दिवस आहे. आपला स्वतःचा ऑडिट करण्याचा आजचा दिवस आहे.
एका जयराम तांड्यावरील नाथाई आणि तुकारामाच्या पोटी जन्मलेला हा मुलगा संत सेवालाल महाराजांचा एक संदेश घेऊन, जाणजो छानजो पचनच मानजो हा विचार घेऊन शिक्षण क्षेत्रामध्ये येतो. एका भटक्या समाजामध्ये जन्म घेऊन सुद्धा या समाजाला त्यांनी स्थिरता दिली असे संत सेवालाल महाराज, वसंतरावजी नाईक यांच्या विचाराने तो प्रेरित होतो आणि शिक्षण क्षेत्रामध्ये येतो. शिक्षणामध्ये मजल दरमजल करीत तो शिक्षक केंद्र प्रमुख या पदापर्यंत पोहोचतो. खरोखर ही एक खूप मोठी गोष्ट आहे की या माध्यमातून ET Chavan sir आज इथपर्यंत पोहोचलेले आहेत आणि शिक्षक होण्याचं स्वप्न त्यांनी जे पाहिलं, या प्रसंगी मला महात्मा फुलेंची एक ओळ आठवते. महात्मा फुले म्हणाले होते की बहुजन समाजाचा जर उद्धार करायचा असेल तर बहुजन समाजामधील शिक्षक निर्माण झाले पाहिजेत आणि तोच विचार समोर ठेवून आदरणीय ET Chavan सरांनी या क्षेत्रामध्ये पदार्पण केलं. शिक्षक म्हणून सुद्धा अत्यंत कर्तृत्ववान असं काम त्यांनी केलेलं आहे. परळी वैजनाथ, औरंगपूर कुकडा, धोंडराई, उमापूर या वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्याचा ठसा आदरणीय चव्हाण साहेबांनी त्या ठिकाणी वठवलेला आहे. धोंडराईला असताना त्यांच्याकडे एक अभियान आपल्या प्रशासनाने दिलं होतं, स्वच्छता अभियान, आणि त्या नावानेच त्यांना ओळखलं होतं. धोंडराईमध्ये त्यांनी जी 8-9 वर्ष सेवा केली त्या काळामध्ये त्यांनी स्वच्छता अभियानासाठी स्वतःला वाहून घेतलं आणि त्यांच्याच कार्यकाळामध्ये जवळपास 150 गावामध्ये ते हिंडले पायाला चक्री बांधून आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये 8 ग्रामपंचायतीला निर्मल ग्राम पुरस्कार मिळवून देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आपले राष्ट्रपती APJ Abdul Kalam आणि प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते दोनदा सन्मान सुद्धा मिळण्याचं मान त्यांना मिळाला आहे. यासाठी आपण खरोखर एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. एक आधार परिवाराचे मार्गदर्शक म्हणून सुद्धा त्यांची खूप मोठी भूमिका आहे. या ठिकाणी आदरणीय काळम पाटील साहेब बसलेले आहेत. आधार परिवाराचं रोपटं त्यांनी लावलं, पण या रोपट्याला पाणी घालण्याचं काम, खतपाणी घालण्याचं काम, त्याला मोठं करण्याचं काम ज्या हातांनी केलं त्यामधला एक महत्वाचा हात, एक सिंहाचा वाटा, एक महत्वाचा शिलेदार म्हणजे आदरणीय केंद्रप्रमुख ET Chavan साहेब आहेत. आधार परिवाराच्या वेगवेगळ्या उपक्रमामध्ये त्यांचा हिरिरीने सहभाग होता, याची सुद्धा नम्रपणे या ठिकाणी मी कबुली देतो. बहुजन मुलं शिकावीत, जिल्हा परिषद शाळेतील मुलं शिकावीत यासाठी कायम तळमळ करणारा एक शिक्षक, एक केंद्र प्रमुख म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो. या ठिकाणी एक महत्वाचं विधान मी या प्रसंगी करणार आहे. आपण सर्वजण त्यांना मामा म्हणतो. मला मंचाला सांगायचंय, विचारपीठाला असं सांगायचंय, शिक्षकांना मामा बनवणारे अनेक केंद्र प्रमुख आहेत सर. शिक्षकांना मामा बनवणारे अनेक केंद्र प्रमुख आहेत, परंतु शिक्षकांचे मामा असणारे एकमेव केंद्र प्रमुख म्हणजे ET Chavan sir.
जसा एखादा मामा आपल्या भाच्यावर प्रेम करतो, अगदी तसं प्रेम आदरणीय AT. Chavan सरांनी आम्हा सर्वांवर केलं. माझ्यासारख्या नवीन शिक्षकांना सुद्धा अतिशय पुत्रवत प्रेम त्यांचं लाभलं. या ठिकाणी मी ते कबूल करतो. कोणतीही नोटीस नाही, म्हणजे त्यांच्या कार्यकाळात मी जे अनुभवलं की जनरली अधिकारी किंवा प्रशासन जेव्हा काम करतं तेव्हा काहीतरी कागदी नोटीस, खुलासा, वेगवेगळ्या गोष्टी असतात, पण प्रेमाने आणि संवादाने, ज्यांचा विश्वास आहे प्रेमावर आणि संवादावर, असं काम करणारा हा एक केंद्र प्रमुख आहे. आपण त्यांना एटी म्हणतो, आणखी त्यांच्याकडे पाहून मला ATM असं सुद्धा त्यांना म्हणावं वाटतं. ATM आपण म्हणतो एनी टाइम मनी, हे आपले आहेत एनी टाइम मोटिवेटर. कायम आम्हाला प्रेरणा देण्याचं काम केलंय. उमापूरची शाळा असो, खंडोबा वस्ती असो, ठाकरवाडी शाळा असो, बोरीपिंपळगाव शाळा असो, उमापूर केंद्रातल्या अनेक शाळा असो, या शाळांना एक प्रेरणा देण्याचं काम त्यांनी केलंय. ATKT हा एक शब्द आपण वापरतो सर. ATKT, ATKTचा आपण केलेला लॉंग फॉर्म आहे असा तसा कसा तरी, चुकीचा लॉंग फॉर्म आहे. ATKTचा खरा लॉंग फॉर्म आहे अलाउड टू कीप टर्म. म्हणजे एखादा विद्यार्थी नापास झाला तर त्याला पुढे पाठवायचं असतं. मला विनंती करायची प्रशासनाला, यांची तळमळ, यांचा उत्साह पाहून जर यांना ATKT दिली आणि पुन्हा सेवेमध्ये सहभागी करता आलं तर तुम्ही तसं करू शकता. त्यांचा जोश, त्यांचा उत्साह अजूनही आम्ही पाहत आहोत. ते दिसतात नारळासारखे, एकदम शरीरावर जाऊ नका. नारळ जसं वरून टणक असतं पण आतून शहाणा जसा गोड असतो, अगदी तसा स्वभाव आहे त्यांचा. शिक्षण परिषद म्हणलं तर त्यातला सगळ्यात महत्वाचा सुलभक म्हणजे ET Chavan sir असतात. त्यांच्या बोलण्याशिवाय कोणतीही शिक्षण परिषद आमची पूर्ण होत नाही. असा हा रोखठोक शब्दांचा पण हळव्या मनाचा केंद्रप्रमुख आम्ही अनुभवला. खरं तर सेवानिवृत्ती हा एक टप्पा असतो. असं कुणीतरी म्हटलेलं आहे की शिक्षक कधीच म्हातारा होत नाही. जो कायम लहान मुलामध्ये असतो तो कसा म्हातारा होणार? त्याच्यामुळे शिक्षक म्हातारा होत नाही, शिक्षक रिटायर होत नाही, तो एक त्याच्या आयुष्याचा टप्पा असतो. पण तरी सुद्धा कुठेतरी थांबावं लागतं. आणि म्हणून हे जे नियोजन केलेलं आहे, हे सर्व हे सत्कार समितीचे नियोजन आहे, हे आमच्या केंद्रातील सर्व शिक्षकांनी केलेलं आहे. आदरणीय BO साहेब, आदरणीय काळम पाटील साहेब, आदरणीय वळवी सर आणि सर्वच विस्तार अधिकारी साहेब आणि केंद्रातील सर्व शिक्षक यांच्या वतीने हे आजचं आयोजन आहे. वेगवेगळ्या समित्यासाठी स्थापन करण्यात आले. मग अर्थ समिती असो, सत्कार समिती असो, स्वागत समिती असो, नियंत्रण समिती असो, मंडप समिती असो, भोजन समिती असो, प्रसिद्धी समिती, संनियंत्रण समिती, या सर्वांनी आपापली जबाबदारी अगदी चोखपणे या ठिकाणी पार पाडलेली आहे. त्याचंच हे फलित आहे. सर्व मुख्याध्यापक, सर्व माध्यमिक शिक्षक, प्राथमिक पदवीधर शिक्षक आणि केंद्रातील सर्व शिक्षकांनी मिळून या आजच्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. आज अनेक सत्कार या ठिकाणी चव्हाण साहेबांचे होणार आहेत. अनेक मनोगत, अत्यंत भावपूर्ण मनोगत आपण सगळे ऐकण्यासाठी उत्सुक आहोत.
आणि म्हणून समारोप करताना मला असं म्हणावं वाटतं, चव्हाण साहेब, सेवानिवृत्त होणं यासारखं अवघड काम कोणतं नाही. 58 वर्ष एक घड्याळी शिस्त आपल्याला लागलेली असते. त्या 58 वर्षानंतर पुन्हा मोकळं होणं, मुक्त होणं हे फार अवघड काम असतं. तरी सुद्धा तुम्ही या 58 वर्षात जे काम केले ते अतिशय लाख मोलाचं काम केले. तुमच्या या कार्याला मला असं वाटतंय एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवून दाद देऊया. तुमच्या कार्याला मी सलाम करतो साहेब. आणि तुमच्या पुढील आयुष्यासाठी तुम्ही खूप वेळ दिलाय आम्हाला, भविष्यातही तुम्ही आम्हाला वेळ देणार यात काही शंका नाही, कारण जो माणूस माणसात राहतो तो माणसाशिवाय वेगळा राहू शकत नाही. तुमच्या मार्गदर्शनाची गरज आम्हाला भविष्यात सुद्धा असणार आहे. आणि शेवटी समारोप करताना कवी कुसुमाग्रजांच्या दोन ओळी या ठिकाणी म्हणतो. चव्हाण साहेब, तुम्ही नेहमी आम्हाला प्रेरणा दिली, तुम्ही भविष्यातही आम्हाला प्रेरणा देत राहणार. म्हणून मला असं वाटतं, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून चव्हाण साहेब फक्त एकदा लढ म्हणा, फक्त एकदा लढ म्हणा. धन्यवाद.